नमस्कार, न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत शेलगाव या ठिकाणी. रणसंग्राम 2019 याचा आपण ग्राउंड रिपोर्ट, झिरो रिपोर्ट घेत आहोत. पुणे जिल्ह्यातील एकमेव न्यूज चॅनल म्हणजे न्यूज पुणे परिसर, जो फक्त आणि फक्त ग्राउंड रिपोर्टच घेतं आणि प्रत्यक्षात जाऊन गावागावात जाऊन आपण प्रत्येक गावकरी, तिथले शेतकरी, तिथल्या समस्या याचा आपण उहापोह करतो, त्यांच्याकडून जाणून घेतो. ही शेतकरी असून गाडा मालक संघटनेचे सभासद आहेत आणि गाडा हे त्यांचं जीव की प्राण आहे. आणि हा जो गाडा आहे हा गाडा बंद पडलेला आहे. एका अर्थाने यांचा गावगाडाच बंद पडलेला आहे. याचं कारण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
पांडुरंग चंद्रकांत कुराडे,
काय करता तुम्ही?
हॉटेल व्यवसाय, बैलगाडा क्षेत्रात बैलगाडा आहे आपला स्वतःचा. गाडा शर्यती बंद झाल्या 2009ला. त्याच्यानंतर आमचे जे खासदार आहेत, खासदारांनी सांगितले की चालू करू, चालू करू, सगळ्या पक्षाच्या लोकांनी सांगितलं चालू करू, पण अजूनपर्यंत काही चालू झालेले नाही बैलगाडे. आणि दुसरी गोष्ट, ते बैलगाडीचं न चालू झाल्यामुळं गोरगरीब जनता सगळी नाराज आहेत आढळरावावरती.
बैलगाडीचा आणि आढळरावांचा संबंध येतो पुढे. गोरगरीब जनता नाराज होईल त्यांच्या रोजीरोटीसाठी. मग बैलगाडींना आढळराव नाराज व्हायचं काय कारण?
त्यांचे व्यवसाय, छोटे मोठे व्यवसाय बंद पडले इकडे.
छोटे मोठे सगळे व्यवसाय बंद झालेले आहेत. बिसलरीवाले, हातगाडीवाले, कलिंगडवाले, हे सगळ्यांचे बिझनेस उद्ध्वस्त झाले ना त्याच्यामुळं.
अच्छा, सर्वसामान्य कुटुंबात 100-200 रुपये कमवणारा मनुष्य याचा हातावरचं पोट होतं आणि ते हातावरचं पोट थांबलं हे बैलगाड्या शर्यतीमुळे. म्हणजे आपण संपूर्ण महाराष्ट्र हे अनुभवू शकता, बघू शकता की बैलगाड्या शर्यतीमुळं येथील स्थानिक लोकांना, गोरगरिबांना रोजगार होता. आपण पुरुषांना विचारून घेऊया. काका, तुमचं नाव काय?
गोविंद घरी घेऊन
येनंद. काय करता तुम्ही?
शेती करून बैलगाडा आहे.
कपाळावर तुमच्या हे आहे, वारकरी संप्रदायातले दिसत आहे.
हो, फार काही शर्यत हा 2009ला बंद झाली.
हम्म
2009ला बंद झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर खूप आंदोलनं वगैरे भरपूर झाली.
हम्म
खासदार साहेबांनी सर्वांनाच आश्रय लावलं की आपण बैलगाडा हा शर्यत चालू करू आणि चांगल्या प्रमाणात चालू करू म्हणून एक केस भरण्यात आली.
हम्म हम्म हं हं
प्राणीमात्री संघटनेने केस भरली. त्याच्यावरती केस भरण्यासाठी का आढळराव साहेबांनी सांगितलं की आम्ही केस भरू, परंतु त्यांनी न भरता खेड तालुका चालक मालक गाडा मंडळ यांनी ती केस भरली आणि ती केस पुढे चालू केली.
हम्म
त्याच्यानंतर प्रत्येकाने वर्गणी काढून काही पैसे घालवले, थोडेफार असे 5-5, 10-10 हजार रुपये प्रत्येक गोरगरीब असेल त्यांच्याकडून 5,000, कोणाकडून 10,000, कोणाकडून 50, जशी ज्या गाड्यावाल्याची परिस्थिती त्या परिस्थितीनुसार पैसे काढून ही केस कोर्टामध्ये लढत आहे. आणि ती कोर्टातली केस चालू असताना आढळराव पाटलांनी सांगितले की माझे 35 लाख रुपये गेले.
हं
मग तुमचे 35 लाख रुपये जर गेले असतील तर मग आमच्या बैलगाडी मालकांचे जे
कोणी सांगितलं कशासाठी 35 लाख रुपये गेले? कोणी सांगितलं?
नाही, खासदार साहेबांनी सांगितले की मी केस लढतोय, त्याच्यामध्ये माझे 35 लाख रुपये गेले, असे एक दोन ठिकाणी ते बोलले होते.
हा,
तुमचे जर 35 लाख रुपये गेले असतील तर आमच्या शेतकऱ्यांनी 5-5, 10-10 हजार रुपयाची काढून जे गोळा केलेली वर्गणी आहे पण ती आमची कुठे गेली? केस तर आम्हीच लढतोय ना, पैसे आमचेच गेले. मग ही दोन्ही पार्ट्यांकडून असं काय वेळा म्हणण्यात येतं की बाबा आम्ही लढतो, तुम्ही लढतो, पण ही चालक मालक संघटनाच ही लढते. आता आमचे अध्यक्ष टाकळकर आहेत, बरेच असे गाड्यावाली मंडळी मोठमोठ्या त्याच्यामध्ये आहेत, त्यांनी हे प्रयत्न करून लोकांकडून आज गाड्यावरून अशी वेळ आली त्यांनी की भीक मागण्याची वेळ आली, प्रत्येकाकडून 5,000 द्या, 10,000 द्या, की पैसे कुठून आणायचे? आणि मोठमोठ्या लोक फक्त निवडणूक आली की म्हणतात गाड्या चालू करू, गाड्या. पण मला जे आतापर्यंत तुम्ही म्हणले गाड्या चालू करू, मध्ये म्हणले केस चालू आहे, ते संपलं. आता 8 दिवसातच असं कुणीकडून गाड्या चालू होणार? तुमचं पुन्हा एक पुस्तकामध्ये छापून आलंय की आम्ही आता एवढ्यात गाड्या चालू करू, पण गाड्या चालू करायला तुमची केसच जर पुढे मे महिन्यात जर चालू होणार असेल तर मग गाडी आधी कशी होणार चालू तुमची?
गाडा मालक संघटनेची केस ही मे महिन्यात सुरू आहे. हे वारकरी संप्रदायातले आहेत. मला सांगा, वारकरी संप्रदायामध्ये कुठलाही प्राणी मात्राला हिंसा चालत नाही, बरोबर आहे?
बरोबर.
हा, म्हणजे तुम्ही इथले एक स्थानिक आहात, शेतकरी दिसतायत का? तुम्ही बैलांवर अत्याचार अन्याय खरंच केला का हो?
अहो, बैलावर अत्याचार जर अन्याय आम्ही केला असता तर तुम्ही आता आमची बैल पाहिल्यात, आमच्यापेक्षाही देखणी बैल तब्येती त्यांना, आमच्या अंगावरती असं वाटतंय की जास्त मांस नाही एवढं बैलांच्या वरती.
हा हा
आम्ही पोरांना जपत नाही एवढं बैलांना जपतो. आणि मग बैलांवर अत्याचार होतो कुठं? अत्याचार म्हणणारी माणसं वेगळी, त्यांनी अत्याचार झाला असेल तर दाखवून द्यावा.
हा.
ज्यावेळेस तुम्ही कापायला जनावर देता त्यावेळेस त्यावेळेला करंट देऊन मारता, त्यावेळेला फाशी देऊन मारता, त्यावेळेला कापता, त्यावेळेस त्याच्यावर अत्याचार होतो, तो चालतो. ते तर जाऊ, त्याच्या पलीकडे तुम्ही आता कारखानदारीवरती बैलगाड्या झालेल्या आहेत, त्या बैलगाड्यांवरती 2-2, 3-3 टन तुम्ही ऊसाचा बोजा टाकता आणि वरून त्याला काठीने मारता, हे करता, त्याच्यावर तुमची बंदी नाही. मग आमच्या बैलगाड्या शर्यतीवर कशी बंदी? मग आम्ही शेतीमधून होणारं उत्पन्न त्याच्यातून 4 आणे 8 आणे त्यातलं उत्पन्न बाजूला काढून रुपयातलं त्याच्यावरती ते आम्ही आमचा हा बैलगाडा शर्यत चालवतो. त्यातले राहणारे 50% पैसे आम्ही आमच्या प्रपंचाला लावतो, 50% हे धार्मिक क्षेत्रामध्ये आम्ही लावून असा आमचा हा बैलगाडा चालतो. पण तो बैलगाडा हा बंद झाल्याच्या नंतर सगळा विषय असा झाला की जी येणारी पाहुणे रावळे गावची लोक, एका टिळकांनी मागा असं गणपती काढला होता की बा गणपतीमुळे लोक एकत्र यावं, एकत्र बसावा आणि विचाराची देवाणघेवाण व्हावा अशी त्यांची भूमिका होती. परंतु आमच्या ह्या गाड्यावाल्यांची अशी भूमिका आहे की त्या गाड्या क्षेत्रातून प्रत्येक गावात जर गेलं तर प्रत्येक नातेवाईकाचं, समजा जोडीदारांचं, अशा बऱ्याचशा लोकांच्या गाठी पडून एकमेकाला विचारपूस केली जाते, एकमेकाला मदत केली जाते. एखाद्याच्या मुलीचं जर लग्न निघालं तर एखादा गाड्यावाला म्हणतो बा माझ्याकडून जर काय थोडीफार मदत करू, हा मदतीचा भाग. आणि त्याच्यानंतर
म्हणजे थोडक्यात एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या पद्धतीने तुमचं काम करा.
दररोज सुपंथ विषय बोला.
राजाराम आवटे.
हा,
तंटामुक्ती अध्यक्ष, मी 11 वर्ष या गावचा तंटामुक्ती अध्यक्ष होतो. प्राणी मात्र संघटनाला यांना बैल कशी पाळतात, खायला काय घालतात, कसं करतात यांना माहिती आहे का? कशा करता हे करतात त्यांना प्राणी बैलगाड्याचं काय माहिती? उगाच बसून टॅबला वया काळ्या करायच्या, हे करायचं सगळं पुस्तकी ज्ञान. त्यांना काय माहिती बैल कशी सांभाळतात, काय काय खायला घालतात. आज तुम्हाला तो घरामध्ये खात नाही एवढं बैलांना शेंगा, दूध, तूप बीप चारलं जातं, यांना माहिती आहे का या लोकांना?
तर दादा गेली 15 वर्ष खासदार आहेत, 5 वर्ष त्यांची सत्ता आहे, तर त्यांनी का केले नाही आमच्या बैलगाड्या चालू? एवढाच माझा प्रश्न आहे त्यांना.
संतोष आवटे काय करता?
माजी सरपंच
माजी सरपंच. बोला.
शेलगाव.
शेलगाव. काय म्हणणं आहे तुमचं बैलगाड्या शर्यतीवर?
बैलगाडा शर्यतीवरती आमचं एकच म्हणणं आहे की बैलगाडा शर्यतीमुळं जे गरीब जनता आहे, जे छोटे छोटे विक्रेते जे लोक आहेत, त्यांच्या धंद्याला मार बसला. त्यांना छोटे छोटे शेतकरी जे आहेत, त्या छोटे छोटे शेतकऱ्यांचे आपले छंद आहे, त्यांना तो छंद त्यांचा बंद झालेला आहे. त्यामुळे तो काही लोकांना बाकीचे छंद असतात, पण काही जनावरांचा छंद आहे, त्या जनावर पाळण्याचा, जनावरांसाठी खर्च करतात ते. आज पण लोक जनावराला जेवढं, मुलाला जेवढं प्रेम करतात तेवढं जनावरती प्रेम करतात ते. मग त्यांचा तो नाळच तुटलेली त्या ह्याच्यावरची, जनावरांवरची. त्यामुळं गाड्या हे चालू झाली पाहिजेत, ही सर्वात मोठी खंत आहे. गाड्या ते राजकारण आता जी 15 वर्ष जी आहेत सत्तेवरती खासदार, त्यांनी आता हा प्रश्न त्यांच्याकडे आपण ज्यावेळेस आम्ही त्यांना लोकप्रतिनिधी निवडून दिलं की लोकांनी, की त्यांनी हा प्रश्न याच्यामध्ये मांडायला पाहिजे लोकसभेमध्ये, आणि त्याच्यावरती काय अडचणी आहे त्याच्यावर त्यांनी मात केले पाहिजे. आता काही प्राणी मात्र संघटना त्याच्यावरती हे करतात, पण त्याच्यावरती त्यांनी सोल्युशन काढलं पाहिजे किंवा वेगळं राज्य देश काढून त्याच्यावरती काहीतरी योजना केली पाहिजे.
येथील स्थानिक खासदार आहेत खासदार आढळराव पाटील, हे 15 वर्षे आले खासदार आहेत. खासदारांनी खरंच काही प्रयत्न केले नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
प्रयत्न जर केले असते तर मग गाडा चालू झाले, गाडा चालू असते 15 वर्ष.
चालू झाले,
खासदाराने खरंच काही प्रयत्न
प्रयत्न केले असते तर गाडी चालू झाली असती.
खासदार साहेबांनी प्रयत्न केले नाही असं काही नाही, परंतु त्यांचे प्रयत्न खूप अपुरे आहेत आणि त्यांनी खरोखर मनापासून जर प्रयत्न केले असते राजकारण न करता तर बैलगाडी हे चालूच झाले असते.
हा चालू झाले.
तर फक्त लाईटाची शेतीला शेलगाव.
गाव कुठलं तुमचं? शेलगाव. हे शेलगावचे शेतकरी आहेत, यांचं म्हणणं असं आहे की इथं फक्त 8च तास लाईट असते, शेतीमालाला भाव नाही.
हे सगळं रात्रीचे.
सांगा, स्थानिक खासदारांनी याकडे लक्ष द्यावं असं तुमचं म्हणणं आहे का?
खासदार लक्ष देत नाही. खासदार आहे ना फक्त बंडल मारतात, थापा मारतात.
खासदार
हो, थापा मारतात नुसते. कारण खासदारांनी 10 वर्षापूर्वी आमच्या गावाला त्यांनी हे कबूल केलं होतं फंड, ते 1 रुपया नाही दिला. सांगितलं मी देतो म्हणून, तर त्यांनी 1 रुपया पण शेलगावला दिलेला नाही. मी स्वतः त्यांच्याकडे गेलेला माणूस आहे. मी माझे सरपंच बबनराव आवटे.
माजी सरपंच बबनराव आवटे यांचं म्हणणं आहे की खासदार फक्त थापा मारतात, बंडल मारतात. हा, हे कितपत खरं आहे आपण बाकीच्या लोकांकडनं जाणून घेऊयात. काय नाव तुमचं?
सुरेश दौंडकर.
हा, काय करता?
शेती.
शेती. शेतीमालाला भाव आहे?
शेती आणि शेती करतो मी एक गाडा मालक आहे.
हा.
गाडा मालक आहे. माझी आजची इच्छा आहे त्या पक्षाने तरी गाडं चालू करू. आम्ही आता 15 वर्ष दादांच्या पाठीमागे होतो.
हा.
आता इथून पुढं काहीतरी गाड्यात बदल व्हावासाठी आम्ही यांच्या अमोलदादांच्या पाठीमागे येणार आहे.
हा.
यांनी सुद्धा काहीतरी गाडी चालू केली पाहिजे ही आमची.
दत्तात्रय करू.
विचारा विचारा. गरुड. काय करता?
शेती.
शेती. आता शेती परवडते का तुम्हाला सांगा?
शेती परवडत नाही आणि या सरकारवरच नाराज आहे आम्ही.
हा, काय कारण आहे तुम्हाला? आता हमी भाव द्यायचा मोदी साहेबांनी सांगितलं होतं.
शेतकऱ्यांचं फक्त वाटोळ केले त्यांनी, त्यांनी दुसरं काहीच केलेलं नाही.
आजचे दिन आले का मग तुम्हाला?
आजचे दिन काय वाटोळ केलं म्हणजे आजचे दिन कसं येते?
शेतीतलं काय परवडत नाही नक्की?
कायलाच बाजार नाही.
कशाला बाजार नाही? नाव सांगा, कशा कशाला बाजार?
कांद्याला नाही, फुलवरला नाही, तांबड्याला नाही, वांग्याला नाही, ऊसाला नाही,
म्हणजे तरकारीला काय?
सरकारी फुलं कुठलंच काय नाही.
ऊसाला नाही, कुठल्याच मालाला बाजार नाही. आणि महागाई तर एवढी वाढून ठेवली तर
खर्च एवढा वाढला.
सालपिठाचे रेट.
पडत नाही. आणि आम्हाला जे काय द्यायचं होतं ते पण दिलं नाही. आम्ही 100% मतदान केलेलं आहे आढळरावला. खेड तालुक्यात आहे ना, फक्त शेलगावनी 100% मतदान केलेलं आहे पहिले
15 वर्ष
आता यावेळेस
निवडणुकीला.
आता यावेळेस परिस्थिती काय?
खेड तालुक्यातील हे शेलगावचे रहिवासी आहेत. ते म्हणतात आम्ही आढळरावांना 100% मतदान केलेले आहे, यांचा पूर्णपणे अपेक्षा भंग झालेला आहे असं यांच्या बोलण्यातच जाणवतं. तुम्ही हे 100% शेतकरी आहे.
100 नारायण पवारांनी ना आम्हाला मतदान करायला सांगितलं, 100% मतदान आमचं गाव बक्षीस मध्ये बसलं.
शेलगाव, पिंपळगाव, वडगाव, भोसे, कोयळी, दौंडकरवाडी या ठिकाणचे हे सगळे रहिवासी आणि शेतकरी बांधव आहेत.
पोळी
हे शेतीमालाला हमीभाव नसल्यामुळे, शेतकऱ्यांचे प्रश्न न सुटल्यामुळे आणि यांना आवडता विषय यांचा की गाडा, बैलगाडा शर्यत ही यांची सुरू न झाल्यामुळं यांनी वेगळा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या लोकसभेला तुम्ही कोणाला मतदान करणार?
अमोल कोल्हेला.
अमोल कोल्हेंना मतदान करणार आहे.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेला मतदान करणार.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंना का मतदान करणार आहात तुम्ही?
नवीन चेहरा आहे.
तिथून मागे 15 वर्ष खासदार साहेबांनी काही केलेलं नाही बैलगाड्यासाठी. त्यावेळेस आम्ही अमोल कोल्हेंना मतदान करून शरद पवारांची ताकद आजमावणार आहे. कारण आढळरावांनी उद्धव ठाकरेंची ताकद आजमावून बघितली, काही झालेलं नाहीये. आता ह्यावेळेस आम्ही शरद पवारांना आजमावून बघणार आहे आणि ते आमची गाडी निश्चित चालू करतील असा विश्वास आहे आम्हाला.